जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. ब्राह्मण पुरोहितांनी, मनुवादी ब्राह्मणवादी लेखकांनी जे पुराण धर्मग्रंथ लिहिलेले आहेत, या धर्मग्रंथांमध्ये ज्या व्यक्तिरेखेला मारलं गेलं, त्याचा वध केला गेला, त्याला जाळलं गेलं अशी वर्णनं आहेत आणि त्याचा दरवर्षी एक उत्सव सण म्हणून साजरा केला जातो. तर ह्या सगळ्या संदर्भात हिंदू लोकांना जे ब्राह्मणवाद मानत नाहीत किंवा जे ब्राह्मणवादाच्या षडयंत्राला बळी पडलेले आहेत, त्याचे मानसिक गुलाम झालेले आहेत, अशा सर्व लोकांना असे जे सण आहेत, असे जे उत्सव आहेत की जे हत्येचं, एखाद्याला मारल्याचं, त्याला जाळल्याचं, त्याचा बलात्कार केल्याचं याचं समर्थन करून त्याच्या संदर्भात आनंदोत्सव साजरे करतात, अशा सणांच्याबद्दल हिंदूंनी पुनर्विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. कारण एखादी हत्या, एखाद्याला जाळणं, एखाद्याचा बलात्कार करणं, जसं वृंदेचा बलात्कार केला गेला आहे, माता वृंदेचा, होलिकेला जाळलं गेलं, बलात्कार करून तिला टॉर्चर केलं गेलं आणि जाळलं गेलं. सम्राट बलिराजा महाबली जे होते त्यांना षडयंत्र करून मारलं गेलं, त्यांची आहुती दिली गेली आणि त्याच्यावरून हे बळी देण्याची जी आहुती देण्याला बळी न देणे असा शब्द जो पडला गेला पुढे. अर्हंत रावण जे अर्हंत होते, भगवान बुद्धाच्या विद्येतून ते अर्हंत झाले, यांना रामायणामध्ये असा कपोलकल्पित किडनॅपर म्हणून प्रेझेंट करण्यात आलं आणि त्यांचा जाळण्याचा उत्सव साजरा केला जातो. असे अनेक आहेत, बकासूर मारला, हा असुर मारला, तो दानव मारला. तर आपल्याला या सगळ्याबद्दल उत्सव साजरे करण्याची जी कुप्रथा आपल्यामध्ये आहे समाजामध्ये, म्हणजे हत्येचा आनंदोत्सव साजरा करणं हा धर्म नसतो मित्रांनो. ही प्रथा भारतातल्या कुठल्याही धार्मिक आध्यात्मिक पंथांमध्ये नाही की हत्येचा आनंदोत्सव करायचा, हत्येसाठी नाचायचं. आणि आता मध्ययुगीन आणि आधुनिक भारतातल्या इतिहासातल्या ज्या काही घटना आहेत, जसं अफजल खानाला मारलं शिवरायांनी, त्याच्या संदर्भात अशा प्रकारचा आनंदोत्सव वेगवेगळ्या ठिकाणी देखावे वगैरे सादर करून सादर करायचे आणि त्याच्यामध्ये जो ॲक्च्युअल इतिहास असतो, जो खरा इतिहास असतो, तो एकतर अर्धवट सांगितला जातो किंवा तो लपवला जातो किंवा तो खोटा केला जातो. जसं अफजल खानाला मारलं तेव्हा कृष्णा कुलकर्णीला पण मारलं, परंतु ते कोणीच सांगत नाही की त्याची देखील मान कापली गेली. अर्थात ते देखील वाईटच घटना झाली, हत्या करावी लागली शिवाजी महाराजांना, कारण तो शत्रुगटातला होता, अफजल खान हा शत्रुगटातला होता. तर याचा त्यावेळेला त्या ऐतिहासिक घटना झाल्या, त्या दुर्दैवी होत्या, त्या कराव्या लागल्या, राज्य वाचवण्यासाठी, राज्य वाढवण्यासाठी. परंतु त्याचा आज नाचून सण साजरा करणे, आनंदोत्सव साजरा करणे हा धर्माचा भाग नाही मित्रांनो. धर्म, अध्यात्म हा अहिंसक असतो, त्याच्यामध्ये कंपॅशन असतो, त्याच्यामध्ये करुणा असते, प्रेम असतं, अहिंसा असते. त्यामुळे हिंदू लोकांनी धर्माच्या नावाने आपले जे पूर्वज जे षडयंत्रित झाले, त्यांना मारलं गेलं, जाळलं गेलं, त्यांचे बलात्कार झाले, यांच्या दुःखाचा, यांच्या पराजयाचा, यांच्या हारचा आनंदोत्सव साजरा करणं याच्यावर आता विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे की यातलं नेमकं खरं काय आहे. आणि आपल्याला फार फार शोधून काढण्याची गरज नाही. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, आ. ह. साळुंके, प्रबोधनकार ठाकरे या सगळ्या लोकांनी आयतं मांडून ठेवलेलं आहे, आपल्याला फक्त ते वाचायचं आहे. तर मी आशा करतो की येणाऱ्या आधुनिक काळामध्ये भारतातल्या हिंदूंच्या, बहुजनांच्या ज्या पिढ्या आहेत, या ब्राह्मणवादाने हे जे चुकीचं पायंडा जो पाडलेला आहे हत्येचा आणि गोष्टीचा, आणि आपल्याच माझ्याच पूर्वजाच्या हत्येचा विजयोत्सव मी साजरा करतो. माझीच एक पूर्वीची माता, तिचा बलात्कार झाला आणि तिचं पुन्हा मी बलात्कारासोबत लग्न लावायचा उत्सव साजरा करतो. माझी एक माता जिचा बलात्कार झाला तिला जाळून टाकलं आणि मी तिला दरवर्षी जाळून त्याच्या अवतीभोवती नाचतो आणि म्युझिक वाजवतो. तर ह्या ज्या प्रथा, कुप्रथा निर्माण झालेल्या आहेत आपल्याच पूर्वजांच्या हत्येच्या पराजयाचा आनंदोत्सव साजरा करणाऱ्या, यावर हिंदूंनी आता विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. जय शिवराय मित्रमैत्रिणींनो.